नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता संतोष जुवेकर. संतोष, आपण होळी रंगपंचमीला काही दिवसांपूर्वीच भेटलो. तुझ्या र चेहऱ्यावरचा रंग जरा जरा कमी झालेला आहे आणि आज आपण गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला भेटतोय चिरायूच्या कार्यक्रमात. खूप छान वाटतंय मला आज पुन्हा तुझ्याशी बोलताना, कारण चिरायूचा तू अगदी पहिल्यापासून जोडला गेलेला एक सदस्य आहेस आणि आज चिरायू अठराव्या वर्षात पोहोचलाय.
हो.
काय तुझ्या मनात भावना आहे?
अ, आता आमचं चिरायू तरुण झालं आहे, अठराव्या वर्षात आलेलं आहे आणि अ, त्या तरुणपणाचा जोश आणखीनच वाढलेला आहे.
हम्म. हो, बरोबर. हम्म.
तो आनंद, तो सण सोहळा साजरा करण्याचा.
हम्म.
आणि अ, दरवर्षी चिरायू होतं, मधल्या या कोरोनाच्या काळात, संकट काळात होऊ शकलं नाही, अर्थात बरेचसे कार्यक्रम नाही झाले, पण अ, त्या त्या गॅपनंतर पुन्हा एकदा चिरायू होतं आहे आणि अ, आनंद आहे.
हम्म. बर. हम्म.
सगळे कलाकार पुन्हा पुन्हा काही ना तरी या सणाच्या किंवा कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येतात, एकत्र भेटतात आणि हा सण एकत्र साजरा करतो एका कुटुंबासारखा.
हम्म. चिरायूच्या काही जुन्या आठवणी तुझ्या मनात खूप असतील, एखादी आपल्या प्रेक्षकांशी शेअर करशील?
खूप आहेत ना, खूप आहेत ना. विनय काकांनी वगैरे जेव्हा सुरुवात केली होती चिरायू या कार्यक्रमाची, तेव्हा <clears throat> आम्ही सगळेच नवखे होतो, आजही नवखाच आहे, पण अ, अगदीच आम्ही स- म्हणजे आमचे सगळे सिनियर आमचे, अ, म्हणजे ज्यांच्याकडून आम्ही शिकलो, ज्यांच्या ज्यांच्याकडे आम्ही बघून इथे आलो, तर अ, आम्ही काहीतरी सिरियल नाटक करत होतो, त्या निमित्ताने आम्हाला त्या चिरायूत सहभागी होण्याचा संधी मिळाली.
हा. हम्म. बर. हम्म. हम्म.
तेव्हा आमच्या खिशात पैसे नव्हते, पण आमच्या सिनियर्सने आमचे पैसे भरले होते, तेव्हा ते कॉन्ट्रीब्युशन काढायचो आणि त्या खूप आठवणी आहेत.
हम्म. बर.
तेव्हा सुद्धा आम्ही असे सगळे एकत्र भेटायचो.
हम्म.
तेव्हा जागा कुठेतरी छोटीशी असायची.
हम्म.
आता प्रगल्भ झालं आहे थोडंसं, काय म्हणतात, अ, आता तरुण मंडळी मंडळ सुशांत आहे किंवा अक्षय बदरापूरकर आहे किंवा इतर सगळी मित्रमंडळी आहेत, सगळे स्वतः सहभागी होत आहेत आणि खूप चांगली चांगली माणसं आम्हाला पाठिंबा देत आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे आमचं जरा चिरायू तारांकित झालं आहे.
बरोबर. अगदी. आणि आता तू तारांगणातच आहेस.
हो,
<laughs> तुझ्या गुढीपाडव्याच्या काय आठवणी आहेत लहानपणीच्या? कुठं तू साजरा करायचास, कसं असायचं ते?
अर्थात घरी गुढीपाडवा हा घरीच, आजही घरीच, माझ्या मु- मुंबई ठाण्याला आजही आईबाबांच्या घरी.
कुठं म्हणजे मुंबईतच? ओके. बर. हम्म.
आता माझं घर आहे, त्यामुळे अ, रात्री आदल्या दिवशी रात्री आई घरी येते, माझ्या घरची गुढी उभारतो, मग माझ्या आईबाबांच्या घरी जातो.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे या गुढीपाडव्याचं उभारणं, गुढीपाडव्याची ती सकाळ ते दुपारपर्यंत मी फॅमिलीबरोबरच असतो, नंतर मग मित्रमंडळी.
बर. बर. आणि तेव्हाच तेव्हा मित्रमंडळी भरपूर असतील तुझी.
हो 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 आजही आहेत, सगळे एकत्र आहेत.
ओके. आणि पाडव्याचं जेवण खाण, श्रीखंड पुरी, काय तुझ्या आवडीचं काय आहे?
हो हो, अर्थात घरात सगळं तेच, सगळ्या घराघरात आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक मराठी माणसाच्या घरात प्रत्येक सणावाराला गोडधोड होतच.
बर. बर.
आणि गुढीपाडवा म्हटलं म्हणजे नुसता गुढीपाडवा म्हणजे तो गुढीपाडवा तर आहेच, पण आपला नवीन मराठी वर्षाचा सण आहे आणि अं, त्यामुळे त्याचा आनंद तो गोड छान घरात बनवून लोकांच्या विचारात, लोकांच्या शब्दात गोडवा यावा आणि आयुष्यात गोडवा यावा हीच इच्छा असते.
हम्म. हम्म. बर. आणि तुझा संकल्प काय? नवीन मराठी वर्ष सुरू होतंय गुढीपाडव्यापासून.
संकल्प केवळ या वर्षासाठी नाही, तो कायमचाच आहे.
हम्म.
अं, नेहमी अं, आपलं काम आपण करत राहूया, अं, आपल्या कामावर विश्वास ठेवूया आणि अं, जे प्रयत्न करतो त्या प्रयत्नांवर विश्वास ठेवूया आणि अं, मला माझ्या प्रेक्षकांवर विश्वास आहे फार पूर्वीपासून, कारण सुरुवात केली तेव्हापासून माझ्या कामाला लोकांनी खूप प्रेम दिलं आहे आणि आज जो काही कॉन्फिडन्स आला असेल किंवा जे काही मला आत्मविश्वास आला असेल तो केवळ यांच्याच प्रेमापोळी पो यांच्या प्रेमामुळेच आला आहे आणि त्यांनी पाठीवर ठेवलेल्या शाबासकीमुळेच आलेला आहे.
हम्म. बर.
कधी कधी नुसती शाबासकीच नसते, पाठीवर धपाटा पण असतो. पण शेवटी मायबाप प्रेक्षक आहेत.
अगदी.
आई वडील जसे आपल्यावर प्रेम करतात, लाड करतात, तसेच कधी कधी चिडतात, रागवतात. तसे मायबाप प्रेक्षक आहेत, कधी चिडतात.
आणि मला आणखीन एक गोष्ट काय आवडली, सुशांत शेलार ह्या सगळ्या कार्यक्रमाचा आयोजक आहे, तो त्यांनीच आज सगळ्यांना बोलवलेलं आहे आणि त्यांनी आणि आज अवधूत गुप्तेही बरोबर आहे.
हम्म.
आणि दोन तीन दिवसापूर्वी त्या दोघांनी तुझ्याबद्दल अतिशय मनाला स्पर्श करणारी अशा पोस्ट लिहिलेल्या आहेत फेसबुकवर आणि त्याचं खूप जणांनी स्वागत केलंय.
हो हो, खूप खूप मी एवढं मी एवढंच सांगेन की मी खूप नशीबवान समजतो या बाबतीत स्वतःला, कारण माझ्या पाठीमागे माझ्यावर प्रेम करणारी, माझ्यावर विश्वास ठेवणारी, मला ओळखणारी आणि मी नेमका कसा आहे, काय खरं आहे हे जे जाणतात ती लोकं माझ्या पाठीशी उभी आहेत.
खूप त्याच्याबद्दल थोडंसं.
याकरता मी स्वतःला खरंच नशीबवान समजतो. मी पुन्हा एकदा त्यांचे आभार नाही मानणार, कारण आपल्या माणसांचे आभार मानू नयेत आपण, मला त्यांना परकं करायचं नाही आहे, पण त्यांच्यावर माझं प्रेम आहे, त्यांचा मला आदर आहे आणि मला खूप बरं वाटतं.
हम्म. हम्म.
आणि आणखीन एका गोष्टीची काळजी वाटते की मित्रांनो, आज माझ्या पाठी मला सपोर्ट करणारी, मला समजून सांगणारी, कदाचित मी कुठेतरी कुठेतरी थोडा विचारांनी हललो असेल, काहीतरी कुठल्या तरी दुःखात असेल, पण माझ्या मित्रांनी पुन्हा एकदा मला त्यातून बाहेर काढलं आणि उभं केलं आहे खमकेपणानं.
हम्म. हम्म.
सो असे मित्र प्रत्येकाला मिळावेत अशी इच्छा आहे या गुढीपाडव्याच्या निमित्ताने.
हम्म.
आणि एक विनंती पण आहे की जे काही तुम्ही कोणाबद्दल काही शब्द वापरता, कुठेही असो, ते सोशल मीडिया असो, मैत्रीत असो, चार चौकात असो, बिल्डिंगमध्ये असो, तुम्ही जेव्हा शब्द वापरता तेव्हा जपून वापरा, फार गरजेचा असतो तो. कारण तुम्ही तेव्हा तो वापरून जाता पण त्याच्यावर आघात होतात ना, समोरच्या माणसाला माहीत नाही, त्याच्या फॅमिलीला ते जाणवतं. त्यामुळे थोडं समजून घ्या. मान्य आहे राग आला पाहिजे, जसं आपण प्रेम करतो तर रागही आलाच पाहिजे गोष्टीचा, पण शेवटी कुठे ना कुठेतरी काहीतरी चांगल्या गोष्टी केल्या आहेत, कुठेतरी आपण या माणसावर प्रेम केलंय, तेही आठवा की, आहे की नाही?
हम्म. हम्म. बरोबर. आणि तुझ्यावर जे काही रागवले होते त्यांना तू आता विसरून गेलायस, त्यांचा राग तू मागे सोडलास?
हां, मला काय, मी ते रागावले आहेत ना, मला माहिती आहे, मग मगाशीच म्हणालो ना, मायबाप प्रेक्षक म्हणतो ना आपण त्यांना.
हा, बरोबर.
सो आपले आईवडील आपल्यावर जसं प्रेम करतात, आपले लाड करतात, तेव्हा कधी कधी ते आपल्यावर चिडतात, धपाटाही घालतात.
हम्म. हम्म. हम्म.
सो माझे मायबाप प्रेक्षक आहेत, थोडे रागावले असतील पण मला खात्री आहे शेवटी मायबाप म्हणतो त्यांना, समजून घेतील, पदरात घेतील परत.
खूप छान. मला संतोष तुझा हाच उमदेपणा आवडतो आणि तू नेहमीच नवीन गोष्टींना सामोरा जातोस आणि आज खूप छान हसतोयस, मला खूप बरं वाटलं. तुझं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.